श्रीकृष्णाने विचारलं, विसरलाच वाटतं मला. मी पटकन म्हणालो, नाही नाही, तुला कसा विसरेन. श्रीकृष्ण गोड हसला, बोलू लागला की दुःख झालं, त्रास झाला तेव्हा रोज माझी आठवण यायची. आता काही गोष्टी सुरळीत झाल्या आहेत तर मला विसरलास का? मी श्रीकृष्णाला म्हणालो, मग तू आता माझ्यावर रागावणार का? श्रीकृष्णाने उत्तर दिलं, समोहम सर्व भूतेषु न मे द्वेषोस्ति न प्रियः ये भजंती तू माम भक्त्या मयि ते तेषु चाप्यहम. म्हणजेच मी कोणावरही रागावत नाही किंवा कोणाचा द्वेषही करत नाही, मी भेदभाव सुद्धा करत नाही. पण मी विचारलं, पण काय? श्रीकृष्ण सांगू लागला, माझ्याशी संवाद साधताना भाव जर खरा असेल तर मी त्याचा मित्र होतो. मी म्हटलं, पण मी तुला नाही विसरलो. श्रीकृष्ण म्हणाला, ठाऊक आहे मला, पण तुला हेही ठाऊक आहे ना की मी फक्त याच रूपात नाही तर अनेक रूपात तुला मदत करत असतो. त्यांच्याविषयी तू वेळोवेळी कृतज्ञता व्यक्त करतोस का? मला क्षणभर काही उमगलं नाही. श्रीकृष्ण सांगू लागला, मित्र आपलं बरं चालू असेल तर ज्यांनी आपली दुःखात साथ केली त्यांना आपण विसरतो. मित्रांनो, हे वाक्य पटत असेल तर एक लाईक नक्की करा. आता श्रीकृष्ण मला कृतज्ञता व्यक्त करण्याचे सात सोपे आणि प्रभावी मार्ग सांगू लागला. कमेंटमध्ये जय हरी लिहून पहिला मार्ग जाणून घेऊ. धन्यवाद म्हणणे. मी विचारलं की इतका सोपा मार्ग? श्रीकृष्ण म्हणाला, कृतज्ञता ही छोट्या छोट्या गोष्टींमध्येच दडलेली असते आणि तू म्हणतोस का कोणाला thank you? मी म्हटलं म्हणजे? श्रीकृष्णाने विचारलं, तुला रोज हातात चहा कोण आणून देतं? मी म्हटलं की माझी बहीण. मग तिला thank you म्हणतोस का? मी पटकन बोलून गेलो की तिला काय thank you म्हणायचं? श्रीकृष्णाने सांगितलं की म्हणून तर बघ, छान वाटेल तिला. श्रीकृष्णासोबतचा हा संवाद आवडत असेल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. क्रमांक दोन, स्तुती करणे. मी म्हटलं, स्तुती करण्याआधी लोक टीका करतात. श्रीकृष्ण म्हणाला, मान्य आहे मला, हे घडतं. हे बघ, कुठलंच काम शंभर टक्के परफेक्ट नसतं, त्यात चुका असतात. पण म्हणून त्या चुकांमुळे जे काम उत्तम झालंय ते तर वाईट ठरत नाही. किमान आपण त्या चांगल्या कामाची स्तुती करू शकतो. महाभारताच्या युद्धामध्ये आपल्याच नातेवाईकांशी लढायचं या विचारानेच अर्जुन खचला. अर्जुन चुकत होता, पण म्हणून केवळ टीका करून चालणार नव्हतं. इथे मी अर्जुनाची स्तुती केली की सर्व योद्ध्यांमध्ये तू शूरवीर आहेस, खचून जाऊ नकोस. ही गोष्ट कामी आली, अर्जुन लढला. आईने उत्तम स्वयंपाक केला तर छान झालंय एवढे शब्द सुद्धा तिच्या मनाला भावतात. ऑफिसमध्ये तुझ्या सहकार्याने जर उत्तम प्रेझेंटेशन दिलं तर उत्तम बोललास असं त्याला म्हणून बघ, त्याचा दिवस छान जाईल. क्रमांक तीन, वाईटातून चांगलं शोधणे. अमितचं लग्न मोडलं, कारण दिलं गेलं की अपेक्षेपेक्षा पगार आणि जमीन जुमला कमी आहे. अमितच्या वडिलांना वाईट वाटलं. अमित मात्र म्हणाला, उत्तम झालं, केवळ पैशाला हापापलेल्या माणसांशी आपल्याला सोयरीक जोडायची नाही, असं म्हणत त्याने कृतज्ञता व्यक्त केली. लग्न मोडलं हे तर वाईट झालं, पण अमितने वाईटातूनही चांगलं शोधलं.
तुमच्याही बाबतीत वाईटातून चांगलं घडलं असा जर काही अनुभव असेल तर कमेंटमध्ये नक्की शेअर करा. क्रमांक चार, कृतज्ञतेचा मेसेज. श्रीकृष्ण म्हणाला, मी तुला सांगितलं की वेळोवेळी लोकांना thank you म्हणायचं, पण दिवसभराच्या कामाच्या गडबडीत हे करायचं राहून जाऊ शकतं. मी म्हटलं, हो बरोबर आहे तुझं, मुद्दाम नाही पण नकळत घडतं. श्रीकृष्ण म्हणाला, यावर पण उपाय आहे. मी म्हटलं, कोणता उपाय? तुमची टेक्नॉलॉजी. टेक्नॉलॉजीचा योग्य वापर इथे करता येतो. दिवसाच्या शेवटी जेव्हा आपण शांत बसतो तेव्हा आठवायचं की कोणी कोणी मला मदत केली, कोणाविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचं राहून गेलं, त्यांना मेसेज पाठवायचा किंवा फोन करायचा, पण व्यक्त नक्की व्हायचं. मी लगेच म्हणालो, हा उपाय छान आहे. ज्या व्यक्तीने मदत केली ती ओळखीची नसेल तर, म्हणजे तिच्याशी संपर्क होऊ शकत नसेल तर? श्रीकृष्ण म्हणाला, मग पाचवा मार्ग वापरायचा, कृतज्ञतेची वही. मी म्हटलं, हे काय? श्रीकृष्ण म्हणाला, तू म्हणालास की ज्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करायची आहे त्यांचा संपर्क क्रमांक नसेल तर तर हे करायचं. मुळात कृतज्ञता ही केवळ व्यक्तीविषयी व्यक्त करायची असं नाही, तर निसर्गाविषयी व्यक्त करायची असते, परिस्थितीविषयी व्यक्त करायची असते. त्यासाठी ही कृतज्ञता वही वापरायची. मी म्हणालो, कृष्णा, या वेगवेगळ्या रूपांमध्ये तूच मदतीला धावून येत असतोस ना? श्रीकृष्ण फक्त हसला. तो पुढे सांगू लागला, या वहीमध्ये ज्या गोष्टींविषयी तू कृतज्ञ आहेस त्याविषयी नोंद करता येईल. काही काळाने ही वही उघडून बघितलीस तर तुझं तुला छान वाटेल. मी म्हटलं, अशा कुठल्या गोष्टी असतात? श्रीकृष्ण म्हणाला, निरीक्षण केलंस तर खूप गोष्टी मिळतील ज्याविषयी तू कृतज्ञ असायला हवंस. अगदी सोपं सांगायचं तर पिण्यासाठी मिळणारं स्वच्छ पाणी, जीवाभावाचे मित्रमैत्रिणी, निरोगी श्वास, दोन वेळचं जेवण, न मागता मिळणारा स्वच्छ सूर्यप्रकाश, सहज मिळालेलं तंत्रज्ञान जे तुम्हाला जगाशी जोडतं. झोपण्याआधी शांत बसलास, फोन बाजूला ठेवलास, स्वतःचा दिवस आठवलास तर लक्षात येईल की कितीतरी गोष्टी आहेत ज्याविषयी तू कृतज्ञ राहू शकतोस. श्रीकृष्णाचं बोलणं विचार करायला लावणार होतं. कितीतरी गोष्टी आपल्याला मिळाल्या आहेत म्हणून आपण त्या गृहीत धरतो, त्याचं आपल्याला काहीच कौतुक नसतं. मिळालेल्या माणसांना आणि गोष्टींना गृहीत धरणं बंद झालं पाहिजे. आता जाणून घेऊ कृतज्ञता व्यक्त करण्याचा मार्ग क्रमांक सहा, तक्रार कमी करणे. श्रीकृष्ण सांगू लागला, काही माणसं कायम तक्रार करतात. अशा माणसांनी किमान एक चांगली गोष्ट आठवून बघावी, आयुष्य सोपं होईल. मान्य आहे की आयुष्यात अडचणी खूप आहेत, खूप ट्रॅफिक आहे, खडूस बॉस आहे, पगारवाढ होत नाहीये, हवा तो मार्ग सापडत नाहीये, प्रयत्न करूनही लगेच यश मिळत नाहीये, म्हटलं तर खूप तक्रारी आहेत. पण याची चांगली बाजू ही की हे सगळं असून देखील आपण हार मानत नाहीये. जीवाभावाच्या माणसांमध्ये रमता आलं की आपोआप तक्रारीचा सूर कमी होतो. कधी कधी हे जीवाभावाचं माणूस दुसरं कोणी नसेल तर आपण स्वतः सुद्धा असू शकतो. स्वतःच स्वतःच्या आयुष्याकडे सकारात्मक दृष्टीने बघू शकतो आणि तक्रार कमी करू शकतो. क्रमांक सात, वर्तमान क्षणात जगणे. मी म्हटलं, कृष्णा, भविष्याची चिंता असतेच. श्रीकृष्ण म्हणाला, यात काही चूक नाही, पण सतत भविष्याची चिंता केल्याने वर्तमान काळ बिघडतो.
मित्रा, एकच गोष्ट तुझ्या हातात आहे, आत्ताचा क्षण. पुढच्या क्षणी काय होईल हे तुला ठाऊक नाही आणि पुढच्या पाच वर्षांनी कसं होईल याची चिंता तू सतत करत बसलास तर जगशील कधी? मी म्हटलं, मग काय करायचं? चिंता कमी व्हावी यासाठी नियोजन नक्की कर, पण आत्ताचा क्षण घालवू नकोस. मी लगेचच कृष्णाला प्रसन्न हसून म्हणालो, आत्ताचा क्षण उत्तम जगता येतोय याबद्दल मी कृतज्ञ आहे. याविषयी तुझे आभार आहेत कृष्णा. यावर श्रीकृष्ण मनापासून हसला. तो सांगू लागला, कृतज्ञता व्यक्त करण्याचे अनंत मार्ग आहेत. आत्ता तर तुला मी केवळ सात मार्ग सांगितले. माझ्या बोलण्यामागचा सारांश लक्षात घे. आयुष्यात अशा अनेक गोष्टी आहेत ज्या सहज मिळाल्या आहेत म्हणून तुला त्याचं महत्व नाही. लक्षात ठेव, तुझ्या आयुष्यातील सामान्य दिवस हा देखील कोणासाठी तरी स्वप्नवत असू शकतो. नेहमीप्रमाणेच कृष्णाचे विचार हे विचार करायला लावत होते. मित्रांनो, कृतज्ञतेची सवय लावली तर आपलं जीवन किती सुंदर आणि समाधानी होऊ शकतं याची झलक श्रीकृष्णाने दाखवली. आपण सुद्धा अनुभव घेतला पाहिजे, नाही का? या सात मार्गांमधील तुम्हाला कोणता मार्ग सर्वात जास्त आवडला ते कमेंट करून नक्की सांगा. हे मार्ग सोडून अजूनही कुठला मार्ग तुम्हाला सुचत असेल तर तो मार्ग सुद्धा नक्की लिहून कळवा. काही जणांना वाटेल की मी भगवंताचा उल्लेख अहो भगवान श्रीकृष्ण असा करण्याऐवजी अरे श्रीकृष्ण असा का करतोय? त्याचं कारण आहे, मला वाटतं अहो जाहो केल्याने अंतर वाढतं, पण भगवंत तर आपल्या खूप जवळच आहे. संतांनी सुद्धा या भगवंताचा उल्लेख सखा पांडुरंग असाच केलाय, बरोबर ना? तर कृतज्ञ राहूया आणि समाधानाने जगूया. मित्रांनो, शिस्तीचे सात फायदे जाणून घ्यायचे असतील तर इथे क्लिक करा. राग आल्यावर काय करावे हे जाणून घेण्यासाठी इथे क्लिक करा. रामकृष्ण हरी.